ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
जिल्हा परिषद महिला महासंघाची मी सचिव अर्चना कांबळे. आमच्या फक्त एवढ्याच मागण्या आहेत की आम्हाला हा पगार अजिबात परवडत नाही. 100 रुपये रोज म्हणजे आताच्या हल्लीच्या काळामध्ये काय होतंय, बाहेर जर मोठे मोठे लोक जर गेला तर एक चहा तर येतोय का? तर तेवढ्या 100 रुपयाच्या हाजरीमध्ये 3000 महिना, ते पण मानधन, तेही आमचं 4-4 महिने होत नाही. तर असं न होता आम्हाला आता वेतनवाढ पाहिजे, तेही 21,000 पाहिजेत आहे. म्हणून आमच्या या सर्व महिला एकत्र येऊन आज आम्ही इथं आंदोलनासाठी आलोय आणि उद्यापासून आमचा महासंघ राहणार आहे एकदम कायम काम बंद आंदोलन घर बसून. आणि त्यासाठी आमचा पगार काढणं, वेतन द्या, मानधन नको, वेतन द्या, ही आमची मागणी आहे.
Tan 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 tan. जी केम आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
आमच्या निवेदन एक महाराष्ट्र राज्य महिला परिचर संघटना, महाराष्ट्र राज्य महासंघ, मी याच्या वतीने सुनीता कोळेकर बोलते की आमच्या मागण्या किमान वेतन सरकारने दिलं पाहिजे, आणखीन आमच्या महिलांना दरवर्षी गणवेश भाऊबीज दिली पाहिजे, बायोमेट्रिकची सक्ती केली नाही पाहिजे, आणखीन PSC ला दुट्या लावल्या जातात त्या PSCच्या दुट्या बंद केल्या पाहिजेत. मात्र आम्ही प्रत्येक दर ह्याला हिवाळी अधिवेशन असो, पावसाळी अधिवेशन असो किंवा उन्हाळी अधिवेशन, प्रत्येक वेळेस आम्ही आंदोलन करत असतो. पण आमचं आंदोलन नुसतं हो आम्हाला नुसतं आश्वासन दिलं जातं, पण ते आश्वासन न देता आता तरी सरकारने आमच्या दखल घेतली पाहिजे.
आताचं सरकार आहे चांगलं सरकार आहे, सर्वांसाठी चांगलं आहे आणि आमच्यासाठी सुद्धा चांगलं आहे. तर दरवर्षी त्यांनी आमची विचार केला पाहिजे. तर आता 100 रुपये हजेरी आम्हाला दिवसाला, त्यात आमचा उदरनिर्वाह होत नाही. आमच्या मुलाबाळांना उपासमारीची वेळ होती. तर एवढंच सरकार आमच्या मायबापाला विनंती, फडणवीस साहेब असतील, शिंदे साहेब असतील, अजितदादा पवार साहेब असतील, त्यांना एवढीच विनंती की आमच्या मुलाबाळांचा विचार करा किंवा आमचा विचार करू, आमचा उदरनिर्वाह कसा होईल याचा विचार करून आम्हाला किमान वेतन देण्यात यावे, एवढीच आमची ह्या मायबाप सरकारला विनंती आहे. बाकी काय नाही.